सातपूर पोलीस ठाणे हद्दीत गुन्ह्यांचे प्रमाण बघता सातपूर पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी डीबी पथकाच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांच्या सूचनेनुसार व पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली अशोकनगर परिसरातील नाशिक ब्रँडी वाईन शॉप समोरील मोकळ्या पटांगणात रात्री आठ ते नऊच्या सुमारास सुमारे वीस ते पंचवीस टवाळखोर मद्यपींवर ताब्यात घेत कारवाई केली आहे. या धडक कारवाईने मद्यपींची चांगलीच धावपळ उडालेली पाहायला मिळाली आहे. ताब्यात घेतल्यानंतर सातपूर पोलिसांनी एकमेकांचे कान पकडून बेडूक उड्या व उठबशा काढण्याची अद्दल देखील घडवली आहे. या सर्वांविरोधात सातपूर पोलीस ठाण्यात कायदेशीर कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांनी दिली आहे. सदरची कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Soham Machare, P S I Gangurde, D B पथकाचे सागर गुंजाळ, दीपक खरपटे, विलास गीते अशा पथकाने ही कामगिरी केली आहे.
अ, बऱ्याच नागरिकांकडून अ, तक्रारी आल्या होत्या की टवाळखोरांमुळे सातपूरकरांना भरपूर त्रास होत आहे. मध्यंतरीपासून अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, अ, पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, तसेच अंबड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांप्रमाणे टवाळखोरांवर सातपूरमध्ये सतत कारवाई चालू आहे. अशा प्रकारे कोणी जर मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात जाईल. सातपूरमधील सर्व नागरिकांना विनंती आहे, अशा प्रकारचे टवाळखोर कुठे दिसून आल्यास त्वरित डायल वन वन टू किंवा पोलीस स्टेशनला संपर्क केल्यास त्यांच्यावर तात्काळ आम्हाला कारवाई करता येईल.
अ, सर, आता आपल्या पथकाने काही टवाळखोरांना ताब्यात घेतले आहे, अ, त्याबद्दल काय माहिती सांगाल आणि एकूण किती संख्या असणार आहे?
आज एकूण वीस टवाळखोरांवर आपण कारवाई करत आहोत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहेत. यापुढेही अशा प्रकारे कोणी मिळून आल्यास त्याची गय केली जाणार नाही. सगळ्यांना आव्हान आहे, कुठल्याही परिसरामध्ये कोणी टवाळखोर दिसल्यास ताबडतोब डायल वन वन टू किंवा पोलीस स्टेशनला कॉल केल्यास त्वरित उपलब्ध होईल, त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करण्यात येईल.
सर, जे लायसनधारक दुकानं आहेत, वाईन शॉप आहेत, अ, त्यांना आपण काही आवाहन कराल का?
त्यांनी कायद्याच्या नियमामध्ये जे त्यांना नियम ठरवून दिलेले आहेत एक्साईज विभागाने, त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी. तशी कारवाई दिसून न आल्यास त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.